नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महापालिका क्षेत्रात स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रमाद्वारे मतदान जनजागृती. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आलाय. निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी महापालिका क्षेत्रात स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रमांद्वारे मतदार जनजागृती करण्यात येत आहे. भारती मेडिकल कॉलेज व नर्सिंग कॉलेज सांगली, नेमिनाथ नगर मैदान सांगली, शांतिनिकेतन महाविद्यालय, वालचंद कॉलेज सांगली या ठिकाणी विविध उपक्रमांद्वारे मतदार जनजागृती करण्यात आली. भारती मेडिकल कॉलेज व नर्सिंग कॉलेज सांगली येथे वोटर हेल्पलाईन या ॲपद्वारे मतदार नोंदणी करण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. नेमिनाथ नगर येथे मतदार जनजागृतीचे स्टॉल लावून त्या ठिकाणी युवा मतदारांची नोंदणी, मतदार यादीतील नावे तपासणे तसेच नवीन मतदार नोंदणीसाठी युवकांना प्रोत्साहित केले. नवीन मतदार नोंदणी व दुरुस्तीसाठी असणाऱ्या फॉर्मचे वाटप केले. शांतिनिकेतन महाविद्यालय व वालचंद कॉलेज सांगली येथे चित्रकला स्पर्धा आयोजित करून मतदार जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, महापालिका क्षेत्राचे स्वीप नोडल अधिकारी तथा मनपा उपायुक्त वैभव साबळे यांच्यासह विविध शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते.